Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
रहदारीच्या रस्त्यावर अतिक्रमण विरोधात आमरण उपोषणाचा इशारा, कुटुंबासहित आमरण उपोषणाला परवानगीची मागणी. मौजे वजीरगाव, तालुका नायगाव, जिल्हा nanded येथील घराकडे ये जा करण्यासाठी असलेला नियोजित रस्ता मोकळा करून देण्यासाठी उपोषणकर्त्यांनी प्रशासनाकडे वेळोवेळी पत्रव्यवहार व उपोषण केले. ग्रामपंचायत कार्यालयासमोर वास्तव्यासाठी राहायला गेले तेव्हा गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी व सरपंच आणि उपसरपंच तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक भोसले यांचे समक्ष मध्यस्थी करून दिनांक 16/9/2025 रोजी तक्रारदाराला तात्पुरता पाऊलवाट रस्ता सुनावणी होईपर्यंत दिला होता. तो रस्ता आज दिनांक 11/10/2025 रोजी रस्त्यावरील अतिक्रमणधारकांनी कायमचा बंद केला आहे. फिर्यादीचे वडील वय 98 वर्ष, आई वय 90 वर्ष, काकू वय 80 वर्ष हे वृद्ध व आजारी आहेत. त्यांना जीवन आवश्यक वस्तू, पाणी व औषधी देण्यासाठी किंवा घरात ये जा करण्यासाठी कोणताच दुसरा रस्ता नाही. त्यात प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नाही, त्यामुळे परिवारासहित उपोषणाला बसले आहेत. हा रस्ता कोणाची खासगी जागेतून मागत नाही, रस्त्यासाठीची नियोजित जागा आहे. त्यावर काही मंडळींनी अवैधपणे ताबा करून तक्रारदाराला वेठीस धरत आहे. तक्रारदाराने आतापर्यंत 12 वेळा अर्ज केले. आमच्या गावातील 513 कुटुंब प्रमुख नागरिकांनी सह्या करून रस्ता खुला करण्याची विनंती केली, तरी गावकऱ्यांसाठी कायमचा नियोजित असलेला रस्ता मिळत नाही. ज्यांनी रिकाम्या जागेवर कब्जा केला त्यांना पुनर्वसनमध्ये इतरत्र मिळालेले प्लॉट व घर असून सुद्धा त्यांनी रिकाम्या म्हणजेच ग्रामपंचायत कार्यालयाच्या नमुना नंबर 8 प्रमाणे बस स्टँड व नियोजित रस्त्याच्या जागेवर अतिक्रमण करून रस्ता बंद केला आहे. प्रशासनाकडे सर्व पुरावे व नोंदी देऊन सुद्धा गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी व ग्रामपंचायतची सर्व समिती फक्त टोलवा टोलवी व प्रशासनाची दिशाभूल करून अतिक्रमणधारकाला पाठीशी घालत आहेत व ग्रामपंचायत अधिकारी यांच्यावर दबाव टाकण्याचं काम करीत आहे. या प्रकरणी तक्रारदाराने वेळोवेळी पाठपुरावा करून तक्रार दिल्यानंतरही कोणत्याही प्रकारची कार्यवाही न झाल्यामुळे तक्रारदाराने कुटुंबासहित आमरण उपोषणासाठी परवानगी मागितली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, नायगाव, nanded.
मी एकनाथ दिगंबर ढगे, राहणार वजीरगाव. माझे गावातील चुलत भाऊ शंकर लक्ष्मण ढगे, सुभाष मैसाजी ढगे व सुधाकर मैसाजी ढगे हे तिघेही जणे आज रोजी इथे जिल्हा परिषद आपलं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहेत. हे 11/10/2025 पासून उपोषणाला इथे बसलेले, आमरण उपोषणाला इथे बसलेले आहेत. फक्त एकच माफक मागणी अशी आहे की आम्हाला घरला जाण्यासाठी रस्ता द्यावा.
मागचे 4 महिन्यापासून 12 वेळा प्रशासनाकडे रस्त्याच्या मागणीचे अर्ज वेगवेगळ्या तारखेला दिलेत. जे तुम्हाला मी अर्ज आता दाखवतो, हे हो का, हे असे अर्ज आहेत, 12 वेळा दिलेले आहेत. त्याच्यामध्ये ग्रामपंचायतला दिले, तहसील ऑफिसला दिले, बीडीओ ऑफिसला दिले, सीओ ऑफिसला दिले, माहिती एसपी ऑफिसला दिलेले आहेत अर्ज. हा, त्याच्यामध्ये ग्रामपंचायत कार्यालयाने 11 जून रोजी सदर स्थळावर येऊन पाहणी केली. पाहणीमध्ये स्थळ पंचनामा केला. त्या स्थळ पंचनाम्यात उत्तर दिशेला रस्त्याची जागा शिल्लक असल्याचे स्थळ पंचनाम्यात लिहिलेले आहे. पण तेव्हापासून रस्त्याची जागा असून सुद्धा ग्रामपंचायत कार्यालय किंवा बीडीओ ऑफिस रस्ता काढून देण्यास बिलकुल अजिबात तयार नाही. हे आमची जी मागणी आहे, हे गावच आमचं पूर्ण पुनर्वसन झालेलं आहे. पुनर्वसनच्या लेआउट प्रमाणे प्लॉट असताना, लेआउट प्रमाणे रस्ता असताना ग्रामपंचायत कार्यालय रस्ता कसा देता येणार नाही याच बाजूने तयारी करत आहे आणि प्रयत्न करत आहे.
मी गणेश पाटील, वजीरगावचा रहिवासी आहे. यांची जी मागणी आहे, ही मागणी पुनर्वसनमध्ये मिळालेल्या फ्लॅटची आहे आणि पुनर्वसनमध्ये मिळालेल्या फ्लॅटला पुनर्वसनमध्ये नियोजित रस्ता ठरवून दिलेला आहे, त्याच्यावर केलेल्या अतिक्रमणाबद्दलची आहे. आणि हे 2019 पासून सारखं प्रशासनाकडे पाठपुरावा करतात. तहसीलदार मॅडम अनेक वेळा आपल्या गटविस्तार अधिकारी साहेबांना पत्रव्यवहार केला, फोनवरून सांगितलं की यांचा विषय मार्गी लावा. पण गटविस्तार अधिकारी साहेब असतील किंवा ग्रामपंचायतचे उपसरपंच असतील, यांनी या मार्गाला बगल देऊन फक्त प्रशासनाची दिशाभूल करता करता इथपर्यंत पोहोचलं. मागच्या 16 सप्टेंबर रोजी यांना तहसीलदार मॅडमच्या सांगण्यावरून आमच्या कुंटूरचे PI साहेब भोसले, त्याच्यानंतर आमचे गटविस्तार अधिकारी साहेब वानखेडे यांनी तात्पुरता पाऊलवाट रस्ता खुला करून दिला होता आणि ते बी 4 दिवसासाठी. तो रस्ता सुद्धा काल 10 तारखेला कुंप लावून बंद केला. घरातले माणसं घरातच थांबले, बाहेरले माणसं बाहेरच थांबले. या रस्त्याच्या मागणीसाठी वजीरगावामधून गावातील प्रत्येक कुटुंबाच्या प्रमुखांनी असे 513 लोकांनी यांना रस्ता मिळावा म्हणून प्रशासनाकडे स्वाक्षरी सहित पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्राची प्रत सुद्धा तुमच्याकडे भेटून जाईल. एवढं सगळं होऊ नये, यांच्यावर अन्याय होत आहे हे सर्वांना समजून येत असताना यांचा रस्ता द्याचा विषय मार्गी लावायचं सोडून या प्रकरणाला बगल देण्याचं काम आमचे गटविस्तार अधिकारी साहेब करीत आहेत, विस्तार अधिकारी साहेब करीत आहेत. आता यांना रस्ता मिळण्यासाठी कलेक्टर साहेबांनी पण 4 वेळा प्रयत्न केले, त्यांनी प्रयत्न करूनही आजपर्यंत रस्ता मिळालेला नाही. या सगळ्या व्यतिरिक्त आता यांच्या पुढे एकच पर्याय आहे, घरातल्या माणसांना बाहेर येण्यासाठी आणि हे बाहेर थांबलेल्यांना घरात जाण्यासाठी जोपर्यंत रस्ता खुला होणार नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण चालूच राहील. आणि जर करता आमरण उपोषण करत असताना कुटुंबातील लहान मुलं आहेत, वयोवृद्ध व्यक्ती आहेत, बाया पोरं आहेत, त्यांच्यापैकी किंवा इथं उपोषण करणाऱ्यापैकी कोणाला जर काही झालं तर याची सर्वस्व जबाबदारी प्रशासनाची असेल, याची त्यांनी दखल घ्यावी.
12 जुलै 2025 रोजी तहसील कार्यालय नायगाव यांच्या समोर उपोषणाला बसलो होतो, तेव्हा सन्माननीय तहसीलदार मॅडम गायकवाड मॅडम यांनी येऊन सांगितलं की तुम्ही आज इथे उपोषणाला बसू नका, मी तुम्हाला लेखी पत्र देते आणि मी स्वतः स्थळाला पाहायला येते असं सांगितलं. तहसीलदार मॅडम स्वतः 13 तारखेला पाऊस चालू असताना वजीरगावात येऊन भिजत रस्त्याची पाहणी केली आणि बीडीओ, विस्तार अधिकारी आणि ग्रामपंचायत ग्रामसेवक साहेब सर्वांनाच लेखी तोंडी सूचना दिल्या की या 4 पॉइंट कायम करा आणि यांना घराला जाण्यासाठी रस्ता कायमचा काढून द्या. आणि आम्हाला सांगितलं की तुम्हाला आम्ही कुठल्याही परिस्थितीत पुढच्या 1 महिन्यात रस्ता काढून देऊ, पण 1 महिन्यात काय पुढे रस्ताच मिळाला नाही. मग परत रस्ता नसल्यामुळे जायचं कुठे म्हणून जे होता चालू रस्ता तो बंद झाल्यानंतर ग्रामपंचायतला वास्तव्यासाठी गेलो असता 14 सप्टेंबर 2025 रोजी, 14ला रविवार होता, 15 तारखेला ग्रामपंचायतचे सरपंच आले, तेव्हा त्यांनी बीडीओ साहेबांना बोलवलं, SP साहेब PI साहेबांना बोलवलं, ते पण आले. त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला आणि तात्पुरता रस्ता 16 सप्टेंबर 2025 रोजी बीडीओ साहेबांच्या सूचनेवरून ग्रामसेवक साहेबांनी काढून दिला. आम्हाला या गोष्टीची शंका होती की हा रस्ता आम्हाला कायमचा मिळणार नाही आणि बंद करतील किंवा कोणी मारल. आम्ही तसं त्यांना पत्र सुद्धा दे आमचा काही घातपात झाला किंवा कोणी अडवलं मारलं तर काय, तर त्यावेळेस ग्रामसेवक साहेब आणि सरपंचांनी लिहून दिलं की आम्ही हा रस्ता बंद होऊ देणार नाही आणि काही झालं तर त्याला तुम्हाला अडवलं नाही तर हे ग्रामपंचायतला अडवलं, प्रशासनाला अडवलं असं त्यांनी तेव्हा लिहून दिलं. आणि फक्त तुम्हाला 19 तारखेपर्यंतचा वेळ आहे. 19 तारखेला बीडीओ साहेबांनी नायगाव पंचायत समितीला सुनावणी ठेवली आहे. जेव्हा आम्ही पंचायत समिती नायगावला गेलो 19 तारखेला, तेव्हा ज्यांनी सुनावणी ठेवली तेच अधिकारी हजर नव्हते. आम्ही सुनावणीचे जे त्यांनी मागितलेले पेपर होते ते आम्ही दिले. जे विरोधक होते त्यांनी काय दिले माहित नाही, त्यांचे पेपर काय केले माहित नाही. सुनावणी झाली, पुढे 1 महिना तसाच कार्यकाळ निघून गेला. मग आता आज परत 12 तारीख 11 तारखेला आम्ही घरीच थांबलो असता 11 तारखेला सकाळी 8 वाजता जिथून रस्ता दिला होता तात्पुरता 5 फुटाचा, तो रस्ता कायमचाच पुन्हा काट्या लावून बंद केला. बंद केल्यावर त्याच वेळी तहसीलदार मॅडम यांना फोन केला, तेव्हा तहसीलदार मॅडमनी तत्काळ सांगितलं की मी आजच्या आज, आताच्या आता बीडीओ साहेबांना फोन करून तुमच्या गावात पाठवून देते. पण बीडीओ साहेब काय कालपर्यंत आले नाहीत. म्हणजे का बीडीओ साहेब येईना आले, का रस्ता देईना आले, त्याची काय मागणी आहे, त्याची काय इच्छा आहे, हे काही मला कळायला तयार नाही बघा. आज आमच्या घरामध्ये आमचे मोठे चुलते म्हणजे यांचे वडील 98 वर्ष वयाचे आहेत, त्यांना औषध गोळ्या लागतात. यांची आई 90 वर्ष वयाची आहे, तिला औषध गोळ्या लागतात. यांची आई 85 वर्षाची आहे, तिला औषध गोळ्या लागतात. घरी प्यायला पाणी लागते, फिल्टरचं पाणी नाही. या आता हे जे बाहेर माणसं आहेत की नाही, एक तर घरला जायला रस्ता नाही यायला, आणि जे घरात हात त्याला बाहेर यायला रस्ता नाही, पाणी नाही, अन्न नाही, म्हणजे जे मूलभूत गरजा हातात त्या भागवण्याची कुठलीच सोय नाही. आता आमच्या समोर दोनच मार्ग आहात, एक तर प्रशासनानं रस्ता द्यावा, नाही द्यायचं तर मग आम्हाला इथं आहे त्या परिस्थितीत मरू द्यावं. रस्ता दिला तरच जागा सोडायच्या, नसता जागा सोडणं नाही काय नाही. कुठेही मरायचं, इथंही मरायचं, कुठंतरी जाऊन हिरीत आडात त्या गंगत मरण्यापेक्षा इथंच मेलेलं काय वाईट आहे, म्हणून इथं बसलेले आहे आम्ही. आणि आता पुढची भूमिका एकच आहे, प्रशासनानं रस्ता द्यावा, नाही रस्ता दिला तर आम्ही इथं मरणार आहे. याची जिम्मेदारी 100% प्रशासनाची आणि ग्रामपंचायतची आहे. ग्रामपंचायत 100% जाणीवपूर्वक टाळाटाळी करायची. ग्रामपंचायत म्हणण्यापेक्षा उपसरपंच आणि सरपंच.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.